shreeswamisamartj. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती आलेली आहे. तब्बल एकवीस वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अंगारकी चतुर्थीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात. श्री गणेशाच्या उपासकांमध्ये अंगारक चतुर्थीला अधिक महत्त्व आहे. अंगार म्हणजे मंगळ ग्रह किंवा भूमी आणि श्री गणपती बाप्पांचे पृथ्वी मानेनेच मंगळावर सुद्धा अधिपत्य आहे. श्री गणपती बाप्पा आणि मंगळ यांचा रंगही एकच आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची स्पंदने जास्त प्रमाणात पृथ्वीवरती येतात, तसेच मंगळाकडून येणारी गणेश स्पंदने पृथ्वीवरती येतात आणि म्हणून या अंगारकी चतुर्थीला आपण व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केली तर आपल्याला एकवीस संकष्टी चतुर्थीचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. पौष महिन्यात येणाऱ्या अंगारकी चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकुंद चतुर्थी असे म्हटले जाते आणि प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचं धार्मिक महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं आणि म्हणून या अंगारकी चतुर्थीला व्रत केल्याने मंगळ ग्रहाचे नाव असल्याने या दिवशी गणपतीबरोबरच मंगळ ग्रहाची विशेष कृपा मिळत असते. घरातील सर्व संकटे दूर होतात, सुखसमृद्धी वाढते आणि मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रानुसार या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो, जशी ऊर्जा आपण या दिवशी निर्माण करतो त्याचा प्रभाव हा संपूर्ण वर्षभर असतो आणि म्हणून आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात. नवीन वर्ष हे आपल्या सुखाचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जावं यासाठी या अंगारकी चतुर्थीला काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. उद्या या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हा एक पदार्थ घरात बनवून खाल्ला तर सात पिढ्या बसून खातील इतका पैसा येईल. गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व संकट, समस्या या दूर होतील. घरात अखंड लक्ष्मी राहील आणि वर्षभर श्री गणेशाचा आशीर्वाद हा तुमच्या कुटुंबावर राहील.
तर असा कोणता पदार्थ आहे जो आपल्याला उद्या या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी बनवून खायचा आहे, तसेच या दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अंगारकी संकष्टी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. या दिवशी स्वतः श्री गणेश त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी चार हात आणि चार मस्तक रूपात येत असतात आणि म्हणून गणेश तत्व हे पृथ्वीवरती एक हजार पटीने कार्यरत असते. आणि म्हणून या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभावी ठरत असतात. बाप्पांच्या कृपेने त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं आणि म्हणून या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा जी आहे तर ती केली जाते. तसेच या दिवशी आपल्याला घरामध्ये हा एक पदार्थ जो आहे तर तो देखील बनवून खायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि अंगारकी चतुर्थी म्हटलं की हा संपूर्ण दिवस गणपती बाप्पांचा आहे. गणपती बाप्पांना अनेक वेगवेगळे पदार्थ जे आहेत तर ते नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. परंतु या पौष महिन्यात येणाऱ्या अंगारकी चतुर्थीला असा एक खास नैवेद्य आहे जो आपण गणपती बाप्पांना दाखवून आपण स्वतः सेवन केला तर साक्षात श्री गणेश हे आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर या पौष महिन्यात येणाऱ्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना तीळ आणि गूळ याचा नैवेद्य जो आहे तर तो आवर्जून दाखवायचा आहे. कारण या पौष महिन्यात येणाऱ्या अंगारकी चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकुंद चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी बाप्पांच्या पूजेमध्ये तिळाचं खूप जास्त मोठं महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करताना सुद्धा तीळ जे आहे तर ते वापरले जातात आणि म्हणून आपल्याला या दिवशी तीळ आणि गुळाचा नैवेद्य जो आहे तर तो नक्की दाखवायचा आहे. आता तीळ जे आहे तर त्या तिळाला धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. तीळ हे दारिद्र्य नाशक आहेत आणि गणपती बाप्पा हे सुद्धा संकट दूर करणारे दैवत आहेत आणि म्हणून या चतुर्थीला तीळ चतुर्थी असं म्हटलं जातं आणि बाप्पांना सुद्धा पांढरे तीळ जे आहेत तर ते नैवेद्यामध्ये अर्पण केले जातात. परंतु गणपती बाप्पांना गोड पदार्थ हे जास्त प्रिय आहे, म्हणून तुम्हाला थोडेसे वाटीभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत.
त्या तीळमध्ये तुम्हाला थोडासा गूळ टाकायचा आहे आणि ते तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केला तरीही चालेल. सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहे, ते भाजून घ्यायचे आहेत आणि यानंतर मिक्सरमध्ये तुम्हाला त्याचा बारीक चुरा करायचा आहे आणि त्यामध्ये थोडासा गूळ टाकून तुम्हाला त्या तिळाचा आणि गुळाचा एक छोटासा लाडू जो आहे तर तो बनवायचा आहे. आणि हा जो लाडू आहे तर हा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि काही वेळानं तो लाडू गणपतीसमोर तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि घरामध्ये सर्वांनी तो प्रसाद म्हणून खायचा आहे. यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो, त्यामुळे हा लाडू जर आपण खाल्ला तर आपल्या आयुष्यातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. श्री गणेशाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि म्हणून या दिवशी तुम्हाला असा तीळ आणि गुळाचा लाडू बनवून बाप्पांना अर्पण करायचा आहे आणि तुम्ही स्वतःने देखील खायचा आहे. आता बरेच जण या दिवशी विकत लाडू आणतात, मोदक आणतात, गणपती बाप्पांना दाखवतात आणि प्रसाद म्हणून सुद्धा खात असतात. परंतु खरं तर पहा, गणपती बाप्पांना प्रसादामुळे जे काही तुम्ही पदार्थ अर्पण करणार आहे ते स्वतः तुम्ही घरी बनवा आणि घरी बनवूनच हा नैवेद्य जर तुम्ही दाखवला तर तो खूप जास्त महत्त्वाचा असतो, कारण त्यामध्ये एक भक्तिभाव असतो. आपण स्वतः आपल्या हाताने तो नैवेद्य बनवत असतो म्हणून तो बाप्पांना जास्त प्रिय आहे. म्हणून हा नैवेद्यसुद्धा तुम्हाला स्वतःलाच बनवायचा आहे, म्हणजे हा लाडू बनवायचा आहे बाप्पांना अर्पण करून तो तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तींना खायचा आहे. चुकूनही बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला हा लाडू जो आहे तर तो तुम्हाला द्यायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांना उकडीचे मोदक हा नैवेद्यसुद्धा अतिशय प्रिय आहेत. आता मोदक हे अनेक प्रकारचे असतात, चॉकलेटचे असतात, उकडीचे असतात, तळलेले मोदक असतात किंवा इतर बरेच मोदकचे प्रकार जे आहेत तर ते असतात. परंतु गणपती बाप्पांना उकडीचे मोदक जे आहेत तर ते जास्त प्रिय आहेत. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उकडीचे मोदक जे आहेत तर ते उद्या स्वतः तुमच्या हाताने घरी बनवायचे आहेत, बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्ही स्वतः ते मोदक जे आहेत तर ते प्रसाद म्हणून खायचे आहेत. यामुळे सुद्धा गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे गूळ आणि खोबऱ्याचा लाडू. बघा, आपण गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करत असतो, परंतु या दिवशी जर आपण गूळ खोबऱ्याचा लाडू जर अर्पण केला तर तो बाप्पांना अतिशय प्रिय आहे. म्हणून थोडंसं खोबरं तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहे, त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि त्या गूळ खोबऱ्याचा तुम्हाला एक लाडू तयार करून बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर बाप्पांची पूजा करून झाली की तुम्ही घरात सर्वांनी प्रसाद म्हणून तो लाडू जो आहे तर तो खायचा आहे.
तर हे जे तीन पदार्थ आहेत तर हे तुम्हाला उद्या अंगारकी चतुर्थीला घरामध्ये बनवून बाप्पांना त्याचा नैवेद्य दाखवून तुम्हाला स्वतःला सेवन करायचे आहेत. जर तुम्हाला दिवसभर व्रत असेल तर रात्री चंद्राची पूजा करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही उपवास सोडणार आहे तर उपवास सोडताना तुम्हाला हाच पदार्थ खायचा आहे आणि याने तुम्हाला उपवास जो आहे तर तो तुमचा सोडायचा आहे. आता हे सगळे पदार्थ तुम्ही घरामध्ये बनवले पाहिजे का? शक्य असेल तर हे सांगितलेले सर्व पदार्थ तुम्ही बनवू शकता, नसेल शक्य तर यापैकी तुम्ही एक पदार्थ घरामध्ये बनवला तरीसुद्धा चालेल. तसेच या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा ह्या देखील तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. ज्या प्रकारे बाप्पांना हे नैवेद्य अतिशय प्रिय आहेत तसेच बाप्पांना दुर्वा देखील अतिशय प्रिय आहेत. असं म्हणतात की गणपती बाप्पांनी दुर्वा या सेवन केल्या होत्या आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या जातात. दुर्वा अर्पण करताना त्यासुद्धा चांगल्या कवळ्या दुर्वा असतात तर त्याच अर्पण करायच्या असतात आणि म्हणून तुम्ही उद्या या अंगारकी चतुर्थीला भगवान श्री गणेशाला एकवीस दुर्वा या नक्की अर्पण करा. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.